Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरच्या विकासासाठी मला निवडून द्या, जिजाऊंच्या उमेदवार रंजना उघडा यांची मतदारांना भावनिक साद. शहापूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार हा सध्या अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला असून उमेदवार हे प्रचारासाठी मतदार राजाच्या घरोघरी गलोगली पोहोचत आपली निशाणी पोहोचवत आहेत. शहापुरात जिजाऊ संघटनेनं विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात उडी घेतली असून जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्था गेली सोळा वर्ष समाजकारणात काम करत आहे. मात्र हे करत असताना आपल्या न्याय्य हक्कासाठी लढताना कुठेतरी मर्यादा येत होत्या. समाजातील सर्वच प्रश्न समाजकारणानं सोडवले जात नाहीत आणि म्हणून जिजाऊ ही राजकारणात आली असल्याचं जिजाऊ संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. इथल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आजही मूलभूत प्रश्नांसाठी झगडावं लागत आहे. गेली अनेक वर्ष प्रस्थापित लोकप्रतिनिधी हे केवळ स्वतःचा फायदा करून घेण्यातच मशगूल होते. त्यामुळे जनता त्यांच्या भूलथापांना कंटाळली असून ती नवा पर्याय पाहत आहे आणि हा पर्याय जिजाऊंच्या माध्यमातून लोकांच्या समोर आला आहे. जिजाऊंचे उमेदवार रंजना उघडा घराघरात, गावागावात जाऊन प्रचार करत आहेत आणि विकासासाठी मत मागत असल्याचं चित्र तालुक्यात आहे. त्यामुळे प्रचारात जिजाऊंना प्रचंड आघाडी घेतल्यानं आणि लोकांमधून प्रचंड असा प्रतिसाद मिळत असल्यानं शहापूरच्या विकासासाठी ही निवडणूक जनतेनं हातात घेतल्याचं जिजाऊ उमेदवार बोलत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.